शेतकरी किंवा फार्मिंगबद्दल बरेच तुम्ही सेमिनार घेता, तर ही आवड कुठून तुझ्यात डेव्हलप झाली?
ती माझ्या नवऱ्यामुळे. स्वप्नीलला हे करायचं होतं. स्वप्नीलला काहीतरी सस्टेनेबल लाईफ जगायचं होतं. त्याला जे काही आत्तापर्यंत घेतलं आहे ते परत त्याला सुरुवात करायची होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मला असं वाटतं सगळ्यांनीच कॉन्शियसली ह्याच्यावरती काम केलं पाहिजे. आपण जे खातो आहे त्यांनी आपण जे बनतो आहे त्यांनी फक्त आपण रोगांना आमंत्रण देतो. As a community, as a society आपण खूप जास्त सफर होतो. तर त्याच्यामुळे त्याचा ते कायमच ओढा तिकडे होता. आणि मग ऑफकोर्स एकट्याने करण्याची गोष्ट नसते कुठलीही गोष्ट, म्हणजे सपोर्ट असतो तर मग तो 100% द्यायचा असो, त्यालाच लग्न म्हणतो आपण किंवा प्रेमाची व्याख्या म्हणजे ती आहे. त्यामुळे मीही ऑब्व्हियसली महाबळेश्वरला शिफ्ट झाले, स्टार्टेड डुईंग it together. आणि आता स्वप्नील तिकडे शिकवतो, फार्म टूर्स होतात, तिकडे येऊन माणसं राहतात, व्हॉलेंटिअर करतात, चांगलं खातात पितात. तुम्ही स्वतःचं अन्न कसं उगवायचं, ते विषमुक्त कसं असावं, किंवा प्रत्येक गोष्ट एकमेकांवरती कशी अवलंबून असते आणि एक त्यातली गोष्ट काढून घेतली तर सगळा डोलारा. तर ह्या बऱ्याच गोष्टी तो शिकवतो.